वीर श्री सरदार मालोजीराव भोसले समाधीस्थळ आणि गढीवरील जिहादी अतिक्रमणाविरोधात पुणे सोलापूर बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग येथे गुरुवार दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. इंदापूर तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं गलांडवाडी पाटी नंबर 1 इंदापूर पुणे सोलापूर बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग येथे आमदार गोपीचंद पडळकर तसेच अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप आणि हिंदू धर्म रक्षक सागर भैया बेग यांच्या प्रमुख उपस्थितीत हे रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. वीर श्री सरदार मालोजीराजे भोसले समाधीस्थळ आणि गढीवरील जिहादी अतिक्रमण विरोधात सकल हिंदू समाज इंदापूर तालुका यांच्या वतीनं हे रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. Bureau report, news today 24.